नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आहे पाच हजार एकशे चोपन्न क्विंटल. किमान दर एक हजार रुपये, कमाल दर तीन हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती अकोला. आवक आहे दोनशे सदोतीस क्विंटल. किमान दर एक हजार पाचशे रुपये, कमाल दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आहे एक हजार आठशे पंचवीस क्विंटल. किमान दर पाचशे साठ रुपये, कमाल दर दोन हजार आठशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सातशे पाच रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड. आवक आहे तीनशे सत्तर क्विंटल. किमान दर तीन हजार रुपये, कमाल दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक आहे बारा हजार सातशे पस्तीस क्विंटल. किमान दर दोन हजार चारशे रुपये, कमाल दर दोन हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती मंचर वणी. आवक आहे चारशे त्र्याऐंशी क्विंटल. किमान दर दोन हजार चारशे पन्नास रुपये, कमाल दर तीन हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सातशे पन्नास रुपये.